नमस्कार मंडळी मंडळी दोन हजार तेवीसच्या पीक विम्या संदर्भात आणि दोन हजार चोवीसच्या पीक विम्या संदर्भात काही महत्वाचं असं अपडेट आलेलं आहे. मुर्गबहार पीक विमा असेल, त्याचबरोबर आंबेबहार पीक विमा असेल आणि त्याचबरोबर अग्रिमचा पीक विमा असेल, हा आता वाटप केला जाणार आहे. जे काही आतापर्यंत पीक विमा कंपनीने कारण दाखवले होते, आमच्याकडे निधी उपलब्ध नाही किंवा पैसे उपलब्ध नाही, त्या कारणाने आम्ही पीक विमा वाटप करू शकत नाही, असे जे काही आतापर्यंत कारण पीक विमा कंपनीने दाखवले होते त्या पीक विम्याचं आता अनिवारण झालेलं आहे, निवारण झालेलं आहे आणि आता शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे वाटप केले जाणार आहे. आता आपण पाहणार आहोत कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या पीक विमा कंपनीच्या माध्यमातून हा पीक विमा वाटप केला जाणार आहे, संपूर्ण अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यापूर्वी मात्र चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करा. मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, त्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम हे दाखल करण्यात आले होते, परंतु पीक विमा कंपनीने कारण दाखवले, आमच्याकडे पुरेसा निधी नाही किंवा राज्य सरकार जे काही हिस्सा असेल आणि केंद्र सरकारचा जे काही हिस्सा असेल तो आम्हाला मिळाला न कारणाने आम्ही पीक विम्याचं वाटप हे करू शकत नाही, असे बरेच काही कारण दाखवले होते. आणि आता राज्य सरकारच्या माध्यमातून कालच्या जी आर नुसार पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. यामध्ये भारतीय कृषी कंपनीच्या माध्यमातून सुद्धा पीक विमा वाटप केला जाणार आहे, त्याचबरोबर बजाज अलायन्स कंपनीच्या माध्यमातून सुद्धा पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे आणि जी काही कंपनी आहे फ्युचर या कंपनीच्या माध्यमातून सुद्धा पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे आणि युनायसर या कंपनीच्या माध्यमातून सुद्धा पीक विम्याचं हे वाटप केलं जाणार आहे. आता आंबेबहार पीक विमा जो होता, मुर्गबहार पीक विमा जो होता दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस या काळातील पीक विम्याचं वाटप हे झालं नव्हतं आणि त्यासाठी आता राज्य सरकारने काल मंजुरी दिलेली आहे आणि जो काही पीक विमा कंपनीचा निधी असतो राज्य सरकारचा आणि केंद्र सरकारचा हिस्सा पीक विमा कंपनीला वितरित करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आंबेबहारचा पीक विमा सुद्धा वाटप केला जाणार आहे आणि यासाठी जे काही दोन हजार तेवीसचा आणि दोन हजार चोवीसचा पीक विमा असेल फळबागचा, त्यासाठी सव्वीस कोटीचा पीक विमा हा मंजूर केला आहे, म्हणजे सव्वीस हजार कोटी हे निधी राज्य सरकारने पीक विमा कंपनीला दिलेली आहे. त्याचबरोबर दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस अग्रिमचा पीक विमा असेल, हा ज्या काही चार कंपनी आहे कंपन्या आहेत त्या कंपनीला पीक विम्याची निधी वाटप करण्यात आलेली आहे. म्हणजे अग्रिमचा एकशे एकोणसाठ कोटीचा पीक विमा या चार कंपनीच्या माध्यमातून वाटप केला जाणार आहे. आता यामध्ये ज्या काही आपल्या पीक विमा कंपनीच्या माध्यमातून जे काही आपले भाग असतील, जे काही जिल्हे असतील त्या पीक विमा कंपनीला हे टेंडर देण्यात आले होते आणि या चार कंपनीच्या माध्यमातून पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे.
प्रथमतः भारतीय कृषी कंपनीच्या माध्यमातून, त्याचबरोबर बजाज अलायन्स कंपनीच्या माध्यमातून, फ्युचर कंपनीच्या माध्यमातून आणि युनासल या चार कंपनीच्या माध्यमातून पीक विम्याचं हे वाटप केलं जाणार आहे. त्यामध्ये फळबागचा पीक विमा आपला मंजूर होता, परंतु आपल्या खात्यावर पैसे आले नव्हते. आपण जर स्टेटस चेक केला असेल तर त्या ठिकाणी आपलं अप्रुव्हल सुद्धा आलेलं होतं, परंतु पैसे खात्यावरती आले नव्हते. असं चार कंपनीच्या माध्यमातून आता पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. मुरगबहार पीक विमा असेल, आंबेबहार पीक विमा असेल आणि अग्रिमचा पीक विमा असेल, या चार जिल्ह्यातील पीक विम्याचं चार कंपनीच्या माध्यमातून हे पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. व्यक्तिगत जर आपण क्लेम दाखल केले असेल तर हा सर्व पीक विमा आता वाटप केला जाणार आहे. त्याचबरोबर दोन हजार तेवीसचा पीक विमा असेल किंवा दोन हजार चोवीसचा पीक विमा असेल, अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप झाला नाही, त्या संदर्भात सुद्धा एक नवीन जी आर काढला जाईल किंवा जी आरच्या माध्यमातून ज्यावेळेस आपल्याकडे जी आर येईल त्यावेळेस आपल्या इतर जिल्ह्याची सुद्धा आपण माहिती घेणार आहोत. पीक विम्याच्या संदर्भात अशीच नवीन अपडेट घेण्याकरता चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जे.